आव्हान आम्हाला कसलंही वाटत नाही. तुम्ही तू जे रोखठोक आहे, रोखठोक बोलण्याची ताकद या ठिकाणी आमच्यामध्ये या ठिकाणी आलेली आहे आणि आगळा वेगळा असा खासदार या दिल्लीमध्ये असणार. विकास फक्त आणि फक्त माझे आंबेडकर साहेब करणार आहेत ह्या देशात. मी भाऊसाहेब रावसाहेब आंधळकर, माजी senior police inspector LCB Pune ग्रामीण आणि सध्या वंचित बहुजन आघाडीचा सदस्य आणि उमेदवार या नात्यानं या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता 34 वर्ष पोलीस खात्यात सेवा केल्यानंतर नांगरे पाटील साहेब असताना मी या खात्यातून बाहेर पडलो 2011 आणि त्यानंतर आम्ही शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केला. 11 वर्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे काम केलं, समाजसेवा केली. आपण शेजारी आहात, आपल्याला सर्व बार्शीतलं माहिती आहे. समाजसेवा करत असताना 7 वर्षापासून अन्नछत्र आम्ही चालवतो. सकाळी संध्याकाळी मोफत अन्नदान बार्शीमध्ये चालतं. माझ्या आईच्या नावानं ते अन्नछत्र आहे. त्याचप्रमाणे सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश या ब्रीदवाक्याप्रमाणे आम्ही आमचं आयुष्य घालवलेलं आहे. पाडव्यानंतर मी मुख्यमंत्री साहेबांच्या सेनेमध्ये आलो. 13 वर्षामध्ये मला न्याय मिळाला नाही. न्याय म्हणण्यापेक्षा माझ्या कामाची कदर केली गेली नाही. 2014ला वास्तविक माझा अधिकार आमदारकीवरती होता, तो उद्धव साहेबांनी जे सेना सोडून गेले होते ते राजाभाऊ राऊत यांना परत सेनेमध्ये घेऊन दिला. मला थांबवलं, आश्वासनं दिली. त्यानंतर आम्ही काम करत राहिलो. त्याला धाकटा भाऊ म्हणून आम्ही प्रचार केला. 2019पर्यंत सामुदायिक विवाह सोहळे असतील, 26,000 लोकांची नेत्र तपासणी असेल, 4,500 ऑपरेशन्स असतील, डोळ्याची मोतीबिंदूचे ऑपरेशन्स, त्याप्रमाणे नोकरी महोत्सव 3 वेळेला घेतले. 5,000 मुलांना आत्तापर्यंत नोकऱ्या दिल्या. विशेष करून पोलिसांच्या मुलाला 2313 पोलीस हेडक्वार्टर पाषाण, संदीप पाटील साहेब SP होते, तिथं आपण त्यांना सेपरेट नोकरी महोत्सव महाराष्ट्रातल्या पोलिसांचा घेतला. त्यानंतर या ठिकाणी 6 ट्रॅक्टरमार्फत नांगरणी, कुळवणी सगळं मोफत त्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये केलं. 13 टँकरनी पाणी, आता त्यांचं नाव घेत नाही कारण त्यांना काही अडचणी आहेत, त्यांच्या मार्फतीनं संपूर्ण या धाराशिव याच्यामध्ये पाणी पुरवठा करणं, बी बियाणाचं वाटप करणं, त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी, गोरगरीब जनतेचा आवाजासाठी पोलीस इन्स्पेक्टर असताना 11 गुन्हे आमच्यावर दाखल झाले. बरेच आंदोलनं केली, बरेच आरोप झाले, परंतु एक सक्षम पर्याय द्यायचा प्रयत्न बार्शीमध्ये मी केला.
सेनेमधनं असताना वास्तविक उस्मानाबादची सीट ही धनुष्यबाणाची होती, शिवसेनेची होती, परंतु मुख्यमंत्र्यांना सांगितलं, आम्ही रेटा लावला, सावंतांनी ही लावला, परंतु ही सीट गेली. त्यांचे काही मजबुरी असतील त्यामुळे गेली. ते ह्याला घड्याळाला, म्हणजे आमच्या काय अजितदादा पवार साहेबांना. यांना मत हे जे काय म्हणतात त्याला प्रस्थापित आहेत, यांना एवढी म्हणजे काय सत्तेची लालसा आहे, खुर्चीची लालसा आहे. आज एक आमदार पद आपल्या भारतीय जनता पक्षाचं घरामध्ये आहे. स्वतःचे आमच्या त्या भगिनी आहेत, त्यांचे पतिराज भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. मग असं असताना आपल्या पत्नीला भारतीय या काय घड्याळाकडे किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश द्यायचा आणि त्यांना ते तिकीट द्यायचं, हे सर्वसामान्य जनतेला रुजलेलं नाही. सर्वसामान्य जनताच काय, भारतीय जनता पक्षातले कार्यकर्ते या ठिकाणी नाराज आहेत, राष्ट्रवादीमधले नाराज आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी अंडरग्राऊंड करंट फार मोठा आहे. याचा धमाका आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपण पाहिलं असेल, omrajenimbalkar असतील, फक्त TV माध्यम आणि या फेसबुक ह्याच्यावरचा हा खासदार आहे. या ठिकाणी आपण नेहमी पहा, त्यांचं लाईव्ह कुठंही कुठल्या नेत्याचं चाललं असेल त्याच्या पाठीमागच्या खुर्चीला हा खासदार बसलेला असलाच पाहिजे. जर नसेल आम्ही राजकारण सोडू. एवढंच काय म्हणता ह्याला प्रसिद्धीला हपापलेला, काम न करणारा आणि त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये असलेला हा आमचा नेता त्यावेळचा माझा खासदार मी निवडून दिलेला आहे. 1000 मतदान त्यावेळेस झाला, 56,000 मतं रवी गायकवाडाला आम्ही दिली. मीच फक्त एकटा सेनेमध्ये असताना बार्शीतून हे करत असताना आमच्याकडे दुर्लक्षित केलं गेलं. मग ते आत्ताचे आमदार असतील, त्यांचे दोस्त असतील, चाळीत जाऊन बसायचं, त्यांच्या कार्यकर्त्याला कामं द्यायचं, सेना वाढू द्यायची नाही आणि आंधळकराच्या अन्नछत्रालय आणि सेना कार्यालयाला एकदाही यायचं नाही. एक वेळ आले होते, त्यानंतर कधीही 7 वर्षात त्यांचं आम्हाला काय दर्शन झालं नाही. ही अवस्था ह्या खासदाराची आहे. फक्त कुठंतरी युवा पिढी आहे, आकर्षित असते वाढदिवसाला, कुठं रॅलीला, कुठंतरी. आम्ही तर रोज 10-10 फोन करून घेतो आणि करतो. पोलिसाला इथं अडवलंय, तिथं अडवलंय, गाडी सोडत नाही, अमुक नाही, मैताचं अडचण आहे, कशाची आहे, हे सगळी कामं आम्ही करतो की काय रोज त्या ठिकाणी TV ह्याला दाखवायचं का ते? आणि खासदाराचं काम आहे का? STमध्ये 2 काय महिलेला जागा मिळाली नाही, मला फोन केला, ताबीज मिळले नाही, मला फोन रात्रीचा केला. हे पब्लिसिटी स्टंट आहे, बाकी दुसरं काहीसुद्धा त्या ओमराजेचं नाही. दुसरं या ठिकाणी आपण पाहिले ते टिप्पर, मी मॉर्निंग वॉक करत होतो, माझ्या अंगावरती टिप्पर घालायचा आणि जीव घ्यायचा प्रयत्न केला. काय निष्पन्न झालं? काहीसुद्धा नाही, काही तथ्य नाही.
केवळ प्रसिद्धीच्या लालसेपोटी ही माणसं जनतेला भेटीला, जनतेचं काम करायचंच नाही. फक्त मी कसा आहे, मी कसा फोन घेतो. अरे फोन तर क्लार्क लोक घेतील ना, तुला शिपाई ठेवला तर घेतील फोनचा, त्याचं काम झालं पाहिजे ना फोन केला तर. पण ती परिस्थिती नाही. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, श्रीरामाचा अवमान या व्यक्तीनं केला, श्री बजरंग बलीचा अवमान या ठिकाणी केला आणि ज्याचा फोटो लावून हा निवडून गेल्या वेळेला आला त्या नरेंद्र मोदीच्या ह्याला चॅलेंज देतो की नरेंद्र मोदी उभा राहिले तरी ते पडतील, मी निवडून येईन. म्हणजे एवढी त्याला या ठिकाणी सत्तेची आणि ह्याची ही काय म्हणतात धुंदी चाललेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं बार्शीतली शिवसेना त्यांनी संपवली स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी. आणि मला 13 वर्षामध्ये ज्या शिवसेनेनं, मग ते उद्धव साहेबाची असेल किंवा काय, सीएमनी प्रयत्न केले, 6 फोन केले, माझ्यावर अन्याय झाले, मी दाखवणार आहे ते जनता हृदयातनं रडली पाहिजे एवढा अन्याय माझ्यावरती त्यांनी केलेला आहे. जगणं मुश्किल केलेलं आहे, माझ्या कुटुंब वेठीला धरलेला आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, परंतु अन्याय, अत्याचार, हल्ले, अमुक तमुक, केवळ एक पोलीसवाला होतो. आंबेडकरी चळवळीची साथ आत्ता तर तो काय ती आता विशेष नाही तो, परंतु पूर्वीसुद्धा या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला. म्हणून मला या ठिकाणी ही जागा सुटली नाही. त्यानंतर मी आमचे प्रवीणजी असतील, आमचे शिंदेसाहेब अध्यक्ष असतील आणि आमचे अण्णा जाधव साहेब असतील यांच्याशी संपर्क केला, आमचा बायोडाटा पाठवला. बायोडाटा पाठवल्यानंतर या ठिकाणी पूर्वीच आंबेडकर साहेबांना या ठिकाणी सगळं काही आमच्याबद्दलचं चांगलं असेल वाईट असेल, फेसबुक ट्विटरवरती एक 5000 तर पोस्ट माझ्या किंवा व्हिडिओ असतील, या माध्यमातून या ठिकाणी सगळं त्यांना ज्ञान आहे, ते माहिती होतं. आणि हे माहिती असताना त्यांनी अतिशय उमेदवार काय असेल ते सांगतील तुम्हाला, त्याची जाणीव झाल्यानंतर या ठिकाणी मला 13 वर्षामध्ये जो न्याय मिळाला नाही तो आमचे प्रवीणजी असतील, अण्णा असतील, शिंदेसाहेब असतील आणि महासाहेब असतील, सुजातजी असतील, कोल्हेसाहेब तिथले असतील आणि स्वतः ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आशीर्वाद दिला. 13 तासामध्ये माझी उमेदवारी जाहीर केली, त्याचा मी ऋणी आहे. या ठिकाणी मला आयुष्यामध्ये न्याय कुणी दिलाच नाही. आज सुद्धा फॉर्म भरताना एवढ्या अडचणी, आमचा काय म्हणतात वकिलाला, म्हणजे ज्याकडे भरले 2 फॉर्म भरले, तिसरा भरायचा होता, त्यामध्ये काही चुका निघाल्या होत्या 2 फॉर्ममध्ये. 3च्या आत मला फॉर्म भरायचा आहे 19ला. आमच्या वकिलाला एकाला कावीळ झाली, दुसऱ्या वकिलाचं कोणतरी मयत झालं, ज्याच्याकडं डाटा भरलेला होता तो कॅम्प्युटरवाला दुकान बंद करून निघून गेला.
त्याला हुडकून आणलं आमच्या यांनी. त्याला आणल्यानंतर लाईट घालवली बार्शीमधून. आम्हाला कॅम्प काय ते जनरेटर आणून फॉर्म भरावा लागला आणि फॉर्म कसा भरला तो भरला. त्यानंतर जेव्हा धावत पळत गेलो तेव्हा यांची सभा चालू होती. सगळ्यासमोर सगळे बघत होते, हा वाघ आंबेडकरी चळवळीचा आतमधनं घुसला आणि आतमध्ये 3च्या आतमध्ये आला. तो अर्ज मंजूर झाला. त्यानंतर अर्ज सगळे मंजूर. आणि कोण करतंय माझा तुझा आणि त्या राणादादाचा कुणाचा वाद आहे, तू कुणाच्यावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे, तुम्ही आपसात काय करायचं ते केलं पाहिजे. परंतु एक जर छोटा वाटतोय तुला आंधळकर काय वाटत नाही वगैरे, परंतु फक्त आणि फक्त आंधळकरचा अर्ज कसा बाद होईल याकरता आमचे जिल्हाध्यक्ष खांद्याला खांदा लावून तिथं होते, 3 वकील, आणि हा पार बसतच नव्हता खाली त्या ओमराजेचा भाऊ. अशा परिस्थितीमध्ये अर्ज बाद करायचा प्रयत्न केला, नशिबानं अर्ज बाद झाला नाही, सगळ्या बाबी पूर्तता झाल्या आणि तो विजय त्याच दिवशी omrajenimbalkar 3 नंबरवरती त्याच दिवशी गेलेला. कारण याचा अर्थ असा आहे, आज जो आवाज आंबेडकरी चळवळीचा या ठिकाणी उठलेला आहे त्याला साथ म्हणा किंवा त्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी त्याला चारी गुंड्याची त्याला म्हणजे दोन्ही ह्याला उमेदवार, कारण दोघाला पाडल्याशिवाय मला निवडून येता येणार नाही, हा विषय नाही. आता अफवा काय काय त्याचं चालू असतंय, आता तुमच्या माध्यमातून मी जनतेला सांगतो, मला देशोधडीला लावला असताना सुद्धा मी माझा काय पंथ बदललेला नाही, माझा जे काय म्हणतात जी चाल आहे ती बदललेली नाही. आजही अन्नछत्र सगळं सगळं काय चालतो, अनेक संकट आहेत, आर्थिक संकट सगळे असतील, निलाव निघाले आमच्या प्रॉपर्टीचे, तरीसुद्धा परमेश्वरानं मला साथ दिली आणि हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थगिती दिल्या. आणि या ठिकाणी हे करत असताना काही अफवा काही पसरवले जातात की या ठिकाणी बी टीम आंधळकर आहे आणि ओमराजेची मतं खाणार. अरे ओमराजे, तुझी मतं खायची आवश्यकता नाही, ऑलरेडी तुझ्याजवळ असलेले शिवसैनिक माझेच आहेत. मी 13 वर्षे काय केलं त्याला माहिती आहे, माझे काम काय आहे ते माहिती आहे. त्यामुळे तुझ्याबद्दल तू तुझं मतं खायच्यासाठी मी उभा राहिलो नाही, मला या ठिकाणी निवडून यायचं आहे. 7 लाखापुढचं नियोजन माझं झालेलं आहे मताचं. तुम्ही किती, आणि तुम्हाला वाटत असेल साहेबांना किंवा कुणालाही, अरे प्रचाराचं काय ते आज कुठेतरी छापलं थोडंसं की म्हणले दंड ठोपटले आणि काय शांतता आहे, प्रचार अजून सुरू नाही. पैलवान दंड ठोपटल्यानंतर काय डाव टाकणार आहे तुम्हाला सांगून टाकणार आहे. मला ते गोपनीय काय करायचं ते करावं लागणार नाही. आणि हा तुमचा जो दिखाव्याचा डोंगर आहे, तुमच्याकडे अफाट पैसा आहे, तुम्हाला काय गाड्या घोड्या पार काय प्रत्येक गावात तुम्ही काय बी करचाल, पण अंडर करंट लोकांचा असा आहे की तुमचा हा दाखवलेला डॉलर आहे त्याला सुरुंग आम्ही केव्हाच लावलेला आहे. या ठिकाणी सगळी मताची बेरीज या ठिकाणी होत आलेली आहे. जातीपातीचं राजकारण हे नाही आहे, आंबेडकरी चळवळ आहे, सगळ्या समाजाला घेऊन आपण आंबेडकर साहेब पुढे चाललेले आहे. या ठिकाणी मी अजून सांगतो, लिंगायत समाज सुद्धा पेटून उठलेला आहे. मी लिंगायत समाजाचा आहे. लिंगायत समाजाला 48 पैकी कुठेही जागा दिली गेलेली नाही.
85 लाख मतदार आहे, 1 कोटीच्या आसपास लिंगायत समाज आहे. आज तुमच्याकडं त्या ठिकाणी मंगरुळे होते, बिराजदार होते सुरेश राष्ट्रवादीमध्ये, तेव्हा आम्हाला वाटत होतं त्यांना तिकीट देतील, एक लिंगायताला, ते तुम्ही दिलं नाही. म्हणजे ह्यांनी आत्ता फडणवीस किंवा जे आहेत ह्या महायुतीमध्ये, त्यानंतर तुम्हाला ह्यांचं शिवराज पाटील काय बसवराज पाटील आले, माजी मंत्री आहेत, आम्हाला वाटलं त्यांना तिकीट देतील, ते दिलं नाही. त्यानंतर अर्चनाताई आमच्या आहे ज्या चाकूरकडच्या आल्या, त्यांना सुद्धा दिलं नाही. हा अन्याय केलेला आमच्या सगळ्या धर्मगुरू आणि आमची लिंगायत समाज यांना पटलेला नाही, पेटून उठलेला आहे. आणि विक्रमी मतदान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या भाऊसाहेब आंधळकरला या ठिकाणी होणार. यामुळं तो समाज जवळ आहे. 3.5 लाख मतदार बार्शीमध्ये आहेत. बार्शीमध्ये मी केलेली कामगिरी, मी केलेली सेवा आणि त्या सेवेच्या माध्यमातून माझ्या मायमाऊली माता भगिनी बजाज इक्विटा फायनान्स कुणी तोडलं, आगी कुणी लावल्या, रिकव्हरी कुणी बंद केली, फक्त आणि फक्त बार्शीमधनं केलं गेलं. RBIला गव्हर्नमेंटला रूल ही काढावं लागलं नोटिफिकेशन, आणि रिकव्हरी संपूर्ण महिलांची बंद झाली. प्रवीणजी फक्त या बार्शीमुळं, आंधळकरामुळं. त्यानंतर 25-25 हजार महिलांचे मोर्चे काढले, आंदोलनं केली, आत्महत्या थांबवल्या. ही महिला माझी विसरणार नाही. 2 बाळं माझ्या दलित बांधवाच्या काय भगिनीच्या उदरामध्ये होती, डिलिव्हरी तिथं उस्मानाबादला होत नव्हती, लातूरला घ्यायला तयार नाही. आम्ही भोपलकर मॅडमला प्रयत्न केले, ही करा, तुम्ही जाऊन विचारा, गायकवाड म्हणून आमच्या ताई आहेत, 6 फक्त HB होता, 6 फक्त ही होतं, ही त्यामुळं ही करायला कुणी तयार नाही. डिलिव्हरी आम्ही रिस्क घेतली, आम्ही बॉन्ड ही दिला. त्यानंतर डिलिव्हरी सुखरूप झाली. त्या महिला भगिनीचं 82,000 बिल झालं, 12,000 बिल दिलं आणि लेकरं हातात घेऊन आम्ही बाहेर आलो. कुणी केलंय हे? जाणीव आमच्या सगळ्या समाजाला आणि आमच्या माता भगिनीला आहे. पारधी कॅम्पमध्ये मयत झालं तर उचलाय कोण नाही, आम्ही गेलो. 87 वर्षाची आई माझी नातवंड बारकी, मला भीती नव्हती का की माझ्या घरातही कोरोना घुसत. आज घरातला माणूस घरात घेत नव्हते, गावातला माणूस मुंबई पुण्याचं घरात घ्यायला तयार नव्हते लोक. त्यावेळेला तुम्हाला आधार दिला. मशिदीमध्ये माझं या ठिकाणी अन्नछत्रालय चालतंय, 1,500 स्क्वेअर फूट मक्का मस्जिदनं शिवसेनेला जागा दिली होती. हे कुणी केलंय? मग हे करत असताना आज मी त्यांनाही आवाहन केलंय, आज माझी लढाई स्वप्नाबरोबर नाही, माझी लढाई राऊताबरोबर नाही, माझी लढाई बारबोले कुणाबरोबर नाही. मला स्थानिक भूमिपुत्र म्हणून तुम्ही आशीर्वाद द्या, म्हणजे भूमिपुत्र आशीर्वाद देणार. भूमपरांडा वाशी आणि बार्शी एकत्र या ठिकाणी जवळ आहे. हा खासदार तुम्हाला हक्काचा मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही वोटिंग द्या, मतदान द्या आणि ह्या परिवर्तन घराणेशाहीला या ठिकाणी नेस्तनाबूत करायचं असेल हीच वेळ आहे असं मला तरी वाटतं. त्याचप्रमाणे आज तुम्ही काही ऐकतो मी या ठिकाणी असं झालं, त्या ठिकाणी असं ठरवलं आहे की मोदी साहेबाला मतदान करायचं नाही, मग ते कुणाला ते दुसऱ्याला ह्या ठिकाणी करायचंय. अरे पण दुसरा सुद्धा त्या मोदीचाच आहे. उद्याला कुणाला मतदान केलं, कुणाला मतदान केलं, उद्याला उद्धव ठाकरेची काय खात्री आहे का तुम्हाला की त्या ठिकाणी त्यांचा खासदार निवडून गेल्यानंतर हा मोदीकडे जाणार नाही, हा बीजेपीमध्ये जाणार नाही, याची खात्री नाही आहे. कारण आंबेडकर साहेबांनी उद्धव साहेबांना ठासून सांगितलं होतं, तुम्ही ॲफिडेविट मला द्या स्टॅम्प पेपरवर की निवडून आल्यावर तुम्ही भारतीय जनता पक्षात जाणार नाही, तर ते ॲफिडेविट दिलं गेलेलं नाही. याचा अर्थ काय, ओमराजे तुम्ही मतदान केलं तर बीजेपीला मतदान आहे, कोणाला मतदान आहे, तो उद्याला कुठं जाईल काय सांगता येत आहे. यामध्ये त्यांच्या नेत्यासहित त्यांच्या इन्क्वायरी बिन्क्वायरी ईडी सीडी फिडी काय असेल ते सगळं लावलेलं आहे. आम्ही सुद्धा घाबरतो, आमच्याकडे ते ईडी बीडी इतकं काही नाही आहे, तो विषयच नाही. पण या ठिकाणी त्यांना आवडलेलं आहे, निवडणुकीनंतर ही माणसं तुमच्याबरोबर शरद पवार किंवा काँग्रेसबरोबर राहतील याची अजिबात खात्री नाही. आणि म्हणूनच माझ्या आंबेडकर साहेबांनी त्यांच्याबरोबर या ठिकाणी युती केलेली आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसला मी आवाहन केलं, 7 ठिकाणी आंबेडकर साहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दिला असताना या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर नाही, विजय आमचाच आहे. तुम्ही आता काँग्रेसनं सुद्धा साथ या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये इथं वंचित बहुजन आघाडीला दिली पाहिजे, असं आमचं मत आहे. अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संपर्कात आहेत, अनेक नेते मंडळी आमचे लिंगायत समाजाचे मनोहर धोंडे सर आमच्या सगळे या ठिकाणी तुम्हाला 1 तारखेनंतर याचा परिणाम दिसून येईल. माझी पुणे मुंबईची जनता या ठिकाणी पार तुटून पडेल आणि विजय श्री या ठिकाणी आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही. अनेक संकटाला तोंड देत या ठिकाणी माझं प्रेशर कुकर हे चिन्ह आहे. नसीब बघा, आंबेडकर साहेबाचं चिन्ह प्रेशर कुकर, ते चिन्ह मला मिळालं. त्यानंतर 5 नंबरवरती आंबेडकर साहेबाचं नाव आहे, बरोबर आहे का ताई? 5च नंबरवरती माझंही नाव आहे. 5 फेब्रुवारी तुम्हाला वाढदिवस आठवत असेल माझा भाऊसाहेबाचा, 5 फेब्रुवारी वाढदिवस आणि 5 नंबरवरती माझं चिन्ह. हे परमेश्वराला, अल्लाला, ईश्वराला या ठिकाणी काहीतरी परिवर्तन घडवायचं आणि त्यामुळं हे परिवर्तन निश्चित आहे. आणि त्यामुळं मला विकासाच्या मुद्द्यावरही जायचं आहे. माझ्या पोलीस संघटना जवळजवळ 42,000 माझं पोलिसाचं संघटन आहे. माझ्या 14 संघटनेच्या माध्यमातून 10 लाख मुलापर्यंत मी आहे, टचमध्ये आहे. आणि अनेक गँगवार यांना गुन्हेगारी क्षेत्र सोडून आम्ही प्रवाहामध्ये आणलं आहे. आज एकही गुन्हा 7-7 वर्ष झालं एका एका गँगमध्ये होऊ दिलेला नाही. हे कर्तव्य आम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळं आम्हाला तुम्ही संधी द्या, या संधीचं सोनं केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मोठमोठे उद्योगधंदे आम्हाला या ठिकाणी आणायचे आहेत. आमची मुलं बाहेर जातात, ते बाहेर न जाता आपल्या आईवडिलापाशीच या ठिकाणी सुखानं राहावी, माझ्या भूमीमध्ये काय भूमिपुत्रासारखी या ठिकाणी राहावी, त्यांच्या हाताला याच ठिकाणी काम मिळावं, उद्योगधंदे मिळावे. माझ्या महिला भगिनीला स्वतंत्र या ठिकाणी महिलांसाठी बँक काढली जावी, पहिलीच मागणी माझी आहे. त्या ठिकाणी त्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज, कारण शेतकऱ्याला कर्जमाफी होते, हे तर व्यापारी बिपारी तर पळून गेले तरी ती कर्जमाफी होते. माझ्या माय माऊलीला शेती नाही, जागा नाही, काय नाही, ह्या माय माऊलीला 2 लाखाचं कर्ज जे फायनान्स हे जर बचत गटाचं घेतलंय ते माफ व्हावं, ही मागणी पहिली माझ्या या रस्त्यावरती आम्ही आलेलो आहे. बँक त्या ठिकाणी काढा, नाममात्र कर्ज महिलांना, महिलांनी चालवलेली बँक त्यामार्फतीनं द्या आणि माझ्या माय माऊलीचा सुखाचा संसार या ठिकाणी करा, अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. मोठमोठे शैक्षणिक हब या ठिकाणी आणायचे आहेत आपल्याला. रेल्वेचा विस्तारीकरण आहे, 19 TMC पाणी जे पिंपळा डॅमला पडणार आहे ते आपल्याला करायचं आहे. माझा स्वतःचा साखर कारखाना आहे, तो आता चालू करायचा आहे. रामगिरी शुगर्स या ठिकाणी काटी सावरगावला, त्या भागातलं तांबलवाडी वगैरेचा हा जो भाग आहे, तुळजापूर तालुका आहे, याचं ते भवितव्य आहे साखर कारखाना. 400 कोटीचा हा कारखाना आहे, त्या ठिकाणी 19 कोटी रुपये खर्च करून आम्ही थांबलेलो आहे. बाकी अडचणी तुम्हाला माहिती आहे, सगळं झालं, अनेक अडचणीला तोंड देत आम्ही आलेलो आहे. पण कुणालाही न घाबरता सदरक्षण आहे, खालनिग्रहण आहे, सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे करत आम्ही आलेलो आहे. आणि मला संधी द्या आणि मला नशिबानं या ठिकाणी आंबेडकर साहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी मिळतो आहे. प्रवीणजीसारखे जिल्हाध्यक्ष, महिलाताई, तालुका सगळे सचिव अजून नवीन आहे, नावं घ्यायला एखादं विसरेन मी, या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळतो आहे. आणि त्याचप्रमाणे माझे चाहते, माझा वर्ग या ठिकाणी आमचे कांबळे साहेब ज्यांनी काय आमदारकी लढवलेली आहे, असे अनेक माझे युवक मला चाहते जे आहेत, हा चाहता वर्ग आहे, तो मला साथ देणार. आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी माझी विनंती आहे, मी कशात कमी पडेल, कुठल्या गोष्टीमध्ये कमी पडेल हे जाणून घ्या, पण या ठिकाणी तुम्ही आवाज जर उठवला तरच न्याय होणार आहे. तुमच्याशिवाय हे गोरगरीब जनतेपर्यंत घरापर्यंत पोचणार नाही. तुम्ही ह्याचा चौथा खांबा आहात. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही कदाचित काय म्हणतो ना, इथले पत्रकार वेगळे, त्या माझं असं झालंय, निघालो होतो फौजदार व्हायला आणि झालो IPS, ही परिस्थिती झाली माझी. कारण एक आमदार व्हायची स्वप्न पाहणारा माणूस या ठिकाणी 6 आमदाराचं क्षेत्र कार्यक्षेत्र असलेल्याचं प्रतिनिधित्व करण्याची खासदार म्हणून संधी मला आंबेडकर साहेबांनी दिली. यापेक्षा माझं काय काय बाकी.
हेच या ठिकाणी मी सांगतो आणि परिवर्तन निश्चित होणार एवढंच सांगतो. तुम्हा पत्रकारांनी या ठिकाणी आमचं चांगलं असेल वाईट असेल, मी जे केलेलं आहे, मी कशालाही आजपर्यंत घाबरलो नाही. जे केलं आहे, जे पेरलं आहे, शेतकऱ्याच्या भाषेत जे पेरलं आहे ते उगवणार आहे. त्यामुळं माझ्या शेतकरी बांधवाला सुद्धा शेतकऱ्याचा विषय निघाला, त्यांचं स्वामीनाथन आयोग असेल, त्यांची आता तपासणी ह्याची पंचनामे केले पाहिजे, नुकसान भरपाई दिली पाहिजे. स्वामीनाथन आयोगाप्रमाणे त्यांना हक्काचं काय म्हणतात त्याला बांधून असा बाजारभाव पाहिजे, चप्पल बुटाचा बाजारभाव त्याच्यावर शिक्का आहे, पण आमच्या धान्याला शिक्का ही नाही आहे. अशी अवस्था आमची या ठिकाणी शेतकरी झाली. सकाळी 6 ते रात्री 6 आम्हाला लाईट पाहिजे. काय म्हणतात बिन कधी ते लाईट न जाता DP वगैरे आमचे चांगले पाहिजे. आमच्याकडून पैसे घ्या, आम्हाला सन्मानाची वागणार, तुम्ही आम्हाला लाचार करू नका. तुम्ही जे मदत करता आत्ता 6,000 वर्षाला नेमकं काय आम्हाला लाचारी करायला लागला, तुम्ही लाचारीचं इंजेक्शन द्यायला लागलात आम्हाला, आम्हाला सवय लागेल ती बिन ह्याचं आम्हाला 6,000 येते, 12,000 येते, कशाला पाहिजे आम्हाला? आम्हाला हक्काची लाईट द्या, हक्काचं पाणी द्या आणि हक्काचा भाव द्या. आमचा शेतकरी तुमचा गुलाम नाही. या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे आणि ते केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या लिंगायत बांधवांचा आवाज, माझे बरेच प्रश्न आहेत, धर्माचा प्रश्न आहे, त्याची मान्यता आहे, बाकीचं मठाधिपती आहेत, या बाबतीत सुद्धा या ठिकाणी आपण दिल्लीला आवाज उठवल्याशिवाय मी सगळे खासदार इकडे असतील आणि तुमचा हा धाराशिवचा खासदार वेगळा असेल, वादच नाही यामध्ये. आणि त्यामुळं आपल्याला संधी ही आलेली आहे, त्या संधीचं सोनं करा आणि त्या दृष्टिकोनातनं तुमचा आशीर्वाद. काही बघू नका कशाचं अमकं तमकं काय येईल जाईल ते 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 सगळे मातबर आहेत, सगळंच करू शकतील. काय करायचं ते त्याच्या घरात काय, त्यांना आत्ताच फक्त काय म्हणतात त्याला 1% घालायचं आणि 100% कमवायचं अशी परिस्थिती आहे. आम्ही त्यातले नाही, आम्ही कष्टानं काय करतोय ते आता तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय चाललंय. माझ्यावर अन्याय तो मग तो काय जनता ठरवेल. माझा जनता जनार्दन या ठिकाणी माझं कोर्ट आहे, त्यांनी मला ठरवायचं आहे, त्यांनी आशीर्वाद द्यायचा आहे. एक संधी भाऊसाहेब आंधळकराला, एक संधी वंचित बहुजन आघाडीला, एक संधी माझ्या आंबेडकर साहेबाला द्या. तिसरा पर्याय म्हणे या देशाला ॲडव्होकेट आंबेडकर साहेब आल्याशिवाय राहणार नाही, कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे. आणि